Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत नागपूर घटनेच्या आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहर पोलिसांचे पथसंचालन. मिरजेत नागपूर घटनेच्या पार्श्वभूमीवर आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहर पोलिसांनी पथसंचलन केले. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या नेतृत्वाखाली सदरचे पथसंचलन घेण्यात आले. मिरज शहरात रंगपंचमी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. दरम्यान कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे या पथसंचलनातून दाखवण्यात आले. शिवाय नागपूरमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर सुद्धा सदरचे पथसंचलन महत्त्वाचे आहे. या पथसंचलनात मिरज शहर पोलीस गुन्हे प्रकटीकरण शाखा शिवाय गृहरक्षक दलाचे जवान उपस्थित होते. सदरचे पथसंचलन मिरज शहर पोलीस ठाणे ते सराफकट्टा मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर आणि तिथून ब्राह्मणपुरी ते पुन्हा मिरज शहर पोलीस ठाणे अशा मार्गावर घेण्यात आले. सदरचे पथसंचलन हे मंगळवारी रात्री 8 वाजण्यात घेण्यात आले.